नमस्कार, मी सुनील. आपण पाहतात Awaaz India Marathi. आता एक नजर टाकूयात महत्त्वाच्या घडामोडींवर. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल यांनी नुकतंच केलेलं वक्तव्य महाराष्ट्रातील राजकारणात वाद निर्माण करू शकतं. पटेल यांनी निवडणुकीत पैशाचा वापर आणि मतदारांच्या भूमिकेबद्दल अप्रत्यक्षपणे टिप्पणी केली आहे. त्यांनी म्हटलं, निवडणुकीत पैसे वाटावेच लागतात आणि मतदार पैसे घेऊन त्यांना ज्यांना मतदान करायचं असतं त्यालाच देतात. या विधानामुळे राजकीय वर्तमानात पैशांच्या वापराबद्दल चर्चा रंगली आहे. त्याचबरोबर पटेल यांनी बाहुबली नेत्यावरही इशारा दिला. कोणीही स्वतःला बाहुबली समजू नये असं सांगत आम्ही अनेक बाहुबलींना निवडून दिलं आहे असं ते म्हणाले. त्यांनी पुढे म्हटलं की समजने वाले को इशारा काफी है. त्यामुळे आता इशारा नेमका त्यांनी कोणासाठी दिला याची चर्चा रंगली आहे. पटेल यांचे वक्तव्य सोशल मीडियावर व्हायरल होत असून त्यांचा रोख नेमका कोणावर आहे यावर आता चर्चा सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वक्तव्यावर प्रतिक्रिया देताना म्हटलं की पटेल यांचे इशारे आमच्यासाठी नाहीत. या वक्तव्यानंतर राज्यातील राजकारणात एक नवा वाद उभा राहण्याची शक्यता आहे. आगामी नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेकडून 40 स्टार प्रचारकांची यादी राज्य निवडणूक आयोगाकडे सादर करण्यात आली आहे. या यादीत शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे, युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे, शिवसेनेचे प्रमुख नेते Sanjay Raut, अनंत गीते, सुभाष देसाई तसेच अन्य प्रमुख नेत्यांचा समावेश आहे. यातील प्रमुख नेत्यांमध्ये खासदार अरविंद सावंत, आमदार भास्कर जाधव, अनिल देसाई, विनायक राऊत, अंबादास दानवे, राजन विचारे आणि सुनील प्रभू यांचा समावेश आहे. नगर परिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकांसाठी अर्ज भरण्यासाठी आता अखेरचे 2 दिवस उरले आहेत. 17 नोव्हेंबर ही अर्ज भरण्याची अंतिम तारीख असल्याने उमेदवारांमध्ये घाई दिसून येत आहे. उरण नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीत महाविकास आघाडीच्या विजयासाठी भाजप नेते आशिष शेलार यांनी 3 तेरा वाजतील अशी टीका केली होती. या वक्तव्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं आहे. महाविकास आघाडीच्या वतीने नगर अध्यक्ष पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे घाणेकर यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्याच्या कार्यक्रमात जितेंद्र आव्हाड, शिवसेना ठाकरे गट तसेच काँग्रेसचे स्थानिक नेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. जितेंद्र आव्हाड यांनी आशिष शेलार यांच्यावर टीका करत म्हणाले, आशिषजी, गर्विष्ठाचे घर नेहमी रिकामं होतं. राजकारणात एवढा गर्व ठेवू नये. सूरज निकलता है तो रात को डुबता भी है, असं सांगत त्यांनी आशिष शेलारांच्या 3 तेरा वाजतील या टीकेला प्रत्युत्तर दिलं आहे.
महाराष्ट्रातील ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसाचं प्रतीक असलेल्या वांद्रे किल्ल्यावर दारू पार्टी आयोजित केल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अखिल चित्रे यांनी यावर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त करत राज्य सरकार, राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि मुंबई महानगरपालिकेवर गंभीर आरोप केले आहेत. चित्रे यांनी एका पोस्टमध्ये विचारलं की महाराष्ट्रातील किल्ल्यावर दारू पार्टी कशी आयोजित केली जाऊ शकते? वांद्रे किल्ल्याचा इतिहास पोर्तुगीज, ब्रिटिश आणि मराठा काळाशी जोडला जातो आणि हा किल्ला महाराष्ट्राच्या सांस्कृतिक धरोहरांपैकी एक आहे. अशा ऐतिहासिक किल्ल्यावर दारूची पार्टी आयोजित करण्यासाठी महाराष्ट्र सरकार आणि मुंबई पालिका कशी परवानगी देऊ शकते, असा सवाल चित्रे यांनी उपस्थित केला आहे. स्थानिक रहिवासींनी शूट केलेल्या व्हिडिओत किल्ल्याच्या सुरक्षेचे उल्लंघन करून या पार्ट्या होत असल्याचं स्पष्ट दिसत आहे. ही घटना 16 नोव्हेंबरच्या मध्यरात्री घडली असून आता यावर राज्य सरकार कसा प्रतिसाद देईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मराठी अस्मितेचा आवाज उठवणाऱ्या मनसेने पुन्हा एका अमराठी व्यक्तीला मारहाण केल्याची बातमी समोर आली आहे. मनसेकडून कार्यालयात बोलावून एका अमराठी व्यक्तीला चांगला चोप दिला आहे. कामाच्या ठिकाणी महिला सहकारीला पैशासाठी शिवीगाळ करून अश्लील भाषा वापरून नाहक त्रास देण्यात आल्याचा दावा करत मनसेकडून हा चोप देण्यात आल्याचं बोललं जात आहे. म्हणून मनसे सहकार सेनेचे बाळासाहेब शिंदे यांनी शुक्ला नावाच्या एका अमराठी व्यक्तीला कार्यालयात बोलावून चोप दिला आहे. दरम्यान या कृत्यासाठी महिलेची माफी मागायला लावून मनसेने लिखित माफीनामा घेतला. महाराष्ट्रामध्ये राहून मराठी महिलेला अपशब्द बोलणार नाही असा समजही मनसेकडून देण्यात आला आहे. अहिल्यानगरच्या कोपरगाव तालुक्यात 15 दिवसापासून दहशत पसरवणाऱ्या नरभक्षक बिबट्याला अखेर वन विभागाने ठार केलं. या बिबट्याने अल्पावधीत 2 जणांचा बळी घेतला आणि अनेकांवर हल्ला करून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलं होतं. विशेषतः टाकी शिवारातील ऊसतोड कामगाराच्या मुलीवर आणि येसगाव येथील वृद्ध महिलेवर हल्ला करून त्यांचा बळी घेतला. तर शिंगणापूरमध्ये एका मुलीला गंभीर जखमी केलं. तसेच बिबट्यामुळे पशुधन आणि पाळीव प्राण्यांनाही मोठ्या प्रमाणात हानी झाली, ज्यामुळे शेतकरी आणि ग्रामस्थ संतप्त झाले होते. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी वनविभागाने कोपरगाव तालुक्यात मोठी शोध मोहीम राबवली आणि शेवटी नरभक्षक बिबट्याला ठार करण्यात यश मिळवलं. डोंबिवलीतील विष्णुनगर पोलिसांनी प्रसिद्ध रील स्टार शैलेश रामुगडे याला अटक केली आहे. त्याच्यावर उच्चभ्रू कुटुंबातील महिलांकडून दागिने, आयफोन आणि BMW car घेतल्याचा आरोप आहे. शैलेशने महिलांशी इंस्टाग्रामवर संपर्क साधून त्यांच्याकडून महागडी वस्तू घेतल्याचं प्रकरण उघडकीस आलं. पोलिसांनी त्याच्याकडून 37 लाख रुपये मूल्याचे दागिने आणि 4 आयफोन जप्त केले आहेत. या प्रकरणाचा तपास सुरू असून आणखी गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे. भारतीय क्रिकेट संघ दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या कसोटीत मजबूत स्थितीत असताना शुभम गिलला शनिवारी मानेला दुखापत झाल्याने भारतीय संघाची चिंता वाढली आहे.
गिल सायमन हार्मरच्या चेंडूवर चौकार मारताना गंभीर दुखापतीने ग्रस्त झाला. त्याने फक्त 3 चेंडू खेळल्यानंतर 4 धावा काढून रिटायर हर्ट होण्याचा निर्णय घेतला. गिलच्या मानेतील आणि पाठीतील वेदना अत्यंत तीव्र होत्या, ज्यामुळे त्याला तात्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आलं. भारतीय संघ व्यवस्थापन आणि प्रशिक्षक गौतम गंभीर या विलंबामुळे नाराज झाले आहेत, कारण गिलला तज्ज्ञांची मदत मिळण्यास उशीर झाला. गिल सकाळी सराव करत असताना मान दुखत होती, त्यानंतर तज्ज्ञांचा सल्ला घेण्याचा निर्णय घेण्यात आला. भोपे पुजारी मंडळाच्या मागण्यानुसार तुळजाभवानी मंदिराच्या दुरुस्ती व विकासकामात मंदिराचा मूळ गाभारा पाडला जाणार नाही. भोपे पुजारी मंडळाचे अध्यक्ष अमरराजे कदम यांनी सांगितले की मुंबईतील पुरातत्व विभागासोबत झालेल्या बैठकीत मंदिराचा गाभारा मूळ स्वरूपात राखण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. पुरातत्व विभागाने ठरवले की देवीचे गर्भगृह पूर्णपणे न पाडता फक्त अंतराळ व शिखराची दुरुस्ती केली जाईल. तसेच भवानीशंकर मंडपातील अनेक स्तंभांची दुरुस्ती केली जाईल. या निर्णयामुळे मंदिराचं ऐतिहासिक व धार्मिक महत्त्व टिकून राहणार आहे. या बातमीपत्रात इथेच थांबत आहोत. पाहत रहा Awaaz India Marathi.